चला तर मग आज बनवूया मस्त अशा खुसखुशीत आणि सहज हाताने कुस्करल्या जातील असे बाफळे. तर हो, आमच्याकडे याला बाफळे म्हणतात, विदर्भामध्ये याला बाफळे म्हणतात किंवा काही भागामध्ये याला बट्टी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. नवीन जरी बनवत असाल ना तरी एकदम मस्त असे हे तयार होतील. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipe तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. चला तर मग सर्वात आधी वरण भाताचं कुकर लावून घेऊयात. मी इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे. तीन मुठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि दोन मुठी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ डाळ व तांदूळ दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये शिजण्यापुरते पाणी घालून घ्यायचे आहे. डाळीला व भाताला जेवढे शिजायला लागते तेवढे पाणी यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तांदूळामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी तुरीच्या डाळीमध्ये शिजतानाच हळद घालून घेते. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि कुकरमध्ये डबे ठेवून झाकण ठेवलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून घेणार आहे. आपण याचा दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत कणिक मळून घेऊया बट्टीसाठी. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे जे आपण रेग्युलर चपातीसाठी वापरतो ते, आणि रवा घेतलेला आहे. एक चमचा ओवा हाताने व्यवस्थित असा रगडून घ्यायचा आहे आणि घालून घ्यायचा आहे. मी इथे पांढरे तीळ वापरलेले आहेत. चवीपुरतं मीठ पण घातलेलं आहे. मीठ थोडंसं किंचित आपण नेहमीपेक्षा शिल्लक घालायचं आहे. बट्टीला मीठ थोडं जास्त असलं तर छान लागतात. व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, सोडा घालायला विसरू नका बरं का. सोड्याने अगदी खुसखुशीत आणि ठिसूळ होतात. ओ सोडा घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी तळता आपण तसे यावर बुडबुडे तयार येत आहे. इतकं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचं पण मोहन घालू शकता. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असतं त्यामुळे चमच्यानेच करा, नाहीतर हाताला भाजेल. थंड झालं की हाताने व्यवस्थित असं हे जे तेल घातलेलं आहे आपण मोहन, ते व्यवस्थित असं पिठाला हाताने अशा पद्धतीने रगडून एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व तेल स पिठाला व्यवस्थित लागेल. अशा हा हाताने जर रगडून घेतलं तर खूप छान होतं. तोपर्यंत रगडायचं आहे जोपर्यंत असा मुटका तयार होत नाही. तर बघू शकता अगदी सहज जो कणकीचा मुटका आहे तो तयार होतो. आता आपण कणिक मळून घेणार आहोत. पण कणिकीमध्ये एकदाच पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं करून यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर पाणी एकदाच जर घातलं तर कणिक पातळ होते आणि कणिक जर पातळ झाली तर जे आपण बट्ट्या बाफळे बनवणार आहोत ते कडक होतात. त्यामुळे कणिक आपल्याला घट्ट मळून घ्यायचे आहे.
अजिबात पातळ होऊ द्यायची नाही पाणी, त्यामुळे थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि एक म्हणजे मी पाणी थोडं कोमट करून घेतलेलं आहे, अगदी नॉर्मल थंड असतं तसं पाणी घेतलेलं नाही आहे. थोडं गुणगुण करून घ्यायचं म्हणजे बट्टी अगदी छान होते. तर व्यवस्थित अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त असा मी याचा निब्बर अगदी घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. थोडा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि व्यवस्थित गोळा तयार करून आपण एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूयात. जा एक पाच ते दहा मिनिटानंतर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं याला हलक्या हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, थोडं मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघू शकता मस्त अशी कणिकचा जो गोळा आहे तो तयार झालेला आहे. आता हाताला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता अजिबात जास्त मोठे गोळे तयार करायचे नाहीत, जेणेकरून ते शिजायला जास्त वेळ लागतील. तर अशा पद्धतीने सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं होतं तापायला. तुम्ही एक पातेलं किंवा खोलगट जे आहे तुम्ही ते घेऊ शकता. आता पाणी उकळलं की त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि सर्व गोळे या उकळलेल्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. पाणी उकळल्यावरच गोळे सोडायचे आहेत, थंड पाण्यामध्ये गोळे घालायचे नाहीत. मला थोडंसं कढई लहानच पडली गोळे उकळायला, तर तुम्ही थोडं मोठं भांडं घ्या म्हणजे व्यवस्थित असे हे उकडले जातील. आता व्यवस्थित असे हे सर्व उकळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे हे उकडले जात आहेत. आता थोडेसे एक खालीवर करून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनटं मी झाकण ठेवून घेते आणि नंतर यावरचं झाकण काढून घेऊयात आणि गॅस बंद करून सर्व गोळे एका मोठ्या भांड्या ताटामध्ये मी काढून घेणार आहे. तर बघू शकता सर्व गोळे मी व्यवस्थित असे उलथन्याने काढून घेतलेले आहेत. आता आपण ते थंड होऊ देऊयात, तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेऊयात. बघू शकता मस्त असा वरण भात तयार झालेला आहे. रवीने वरण व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले, त्यामध्ये मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडू द्यायची, नंतर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडं तडतडलं की त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने जे आपण फोडणीचा मसाला वरण बनवणार आहोत त्याला खूप छान चव येते. तुम्ही अद्रक लसूण पेस्ट घालू शकता. मी लसूण आणि कांदा विरहित वरण बनवलेलं आहे, त्यामुळे लसूण आणि कांदा मी वापरलेला नाही आहे. काही मसाले घालून घेऊयात. एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर वापरलेली आहे, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा सांबार मसाला घालून घेतलेला आहे. सांबार मसाल्याने या ज्या फोडणीचं वरण आहे ना याला खूप छान चव येते. थोडंसं पाणी, वरणाचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून एक दोन मिनटं परतून घेतलं. नंतर त्यामध्ये आपण हटून घेतलेलं रवीने वरण घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वरणाला जे पाणी वापरलं आहे ते मी गरमच वापरलेलं आहे, थंड पाणी वापरलेलं नाही आहे. आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने थोडंसं पातळच वरण ठेवायचं आहे. बट्टीला वरण थोडं पातळच लागतं म्हणून मी त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं एक दोन मिनटे उकळून घेणार आहोत. वरण उकळते तोपर्यंत एका गॅसवर मी बट्टी तळायसाठी तेल पण ठेवून घेतलेलं आहे. वरण तर उकळलं आहे, गॅस बंद करून झाकून ठेवणार आहे. आता आपण बट्ट्या कापून घेऊयात. थंड झालेल्या बट्ट्या व्यवस्थित अशा चाकूने कापून घ्यायच्या आहे. बट्ट्या होता होत तर थंड झाल्यावरच कापायच्या म्हणजे व्यवस्थित कापल्या जातात. तर तुम्ही बघू शकता अगदी कच्ची अजिबात राहिलेली नाही आहे, एकसारखी अशी ही शिजलेली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही आहे. अशा पद्धतीने बट्ट्या उकडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर कच्चट वगैरे वाटल्या तर तुम्ही परत उकडून घेऊ शकता किंवा नाही उकडल्या तरी चालतात, आपण तळून घेणारच आहोत. व्यवस्थित असा आकार देऊन मस्त अशा चिरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. बघू शकता मी थोड्याशा लांबसर एकदम टोस्ट असतात ना आपले, तशा पद्धतीने कापून घेतल्यात किंवा तुम्ही अशा चौकोनी भागामध्ये पण कापू शकता. बघू शकता चौकोनी पण खूप छान दिसतात. सर्व उरलेले जे बट्ट्याचे गोळे आहेत आपण तळून घेतलेले ते मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. तुम्हाला लांब हवे असतील तर लांब कापा किंवा छोटे कापा, आवडीनुसार कापून घ्यायचे आहेत सर्व. आणि कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, थंड तेलामध्ये तळायचे नाहीत. गॅस फुल ठेवायचा आणि मस्त असे खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. तर बघू शकता खूप छान दिसतंय आणि आज डाळबट्टीचा सुगंध सर्व घरामध्ये खूप छान दरवळतो. अशा पद्धतीने जर बट्टी बनवली ना तर खायला खूप छान लागते आणि आवडीने काहीतरी नवीन म्हणून पदार्थ पण खायला भेटतो. रोज रोज भाजी पोळी वरण भात चपाती खाऊन कंटाळा येतो, पण काहीतरी स्पेशल स्वयंपाक तोच असतो, फक्त पद्धत वेगळी असते. सर्व उरलेल्या बट्ट्या मी तळून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडेसे पापड पण तळून घेतलेत. बघू शकता मस्त असे पापड तळून घेतलेले आहेत आणि मस्त अशा मिरच्या पण होत्या, मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे, कारण फोडणीचं वरण आहे, तोंडी लावायला भाजी वगैरे नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मस्त अशी वांग्याची शाक बनवू शकता. विदर्भामध्ये वरण डाळबट्टी वगैरे असले ना तर त्यासोबत वांग्याची भाजी बनवली जातं. टोमॅटो, बीट, कांदा आवडीनुसार घेऊ शकता. मी कांदा घेतलेला नाही आहे, बीट, टोमॅटो आणि मुळा घेतलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि बट्टी मस्त अशी कुचकरूनच खाऊन घ्यायची आहे, अजिबात वरणात बुडवून वगैरे नाही. सर्व बट्ट्या अशा कुचकरून घ्यायच्या, त्यावर मस्त असं वरण घालून घ्यायचं आहे, लिंबू घालून घ्यायचं आहे आणि तुपाची धार, आहा खायची मज्जाच वेगळी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.